दृश्यामध्ये दिसणाऱ्या या कृत्याला प्रेम म्हणावं की आणखी काही? हे कृत्य पाहिलं की बोलायला शब्द सुद्धा अपुरे पडताय. प्रथम दर्शनी हा व्हिडिओ पाहिला की असं वाटत होतं आई समोरूनच आपल्या मुलीला बळजबरीने गाडीमध्ये कोंबून तिचं अपहरण करून तिला नेलं गेलं. मात्र याचा सखोल तपास केला गेला असता असं समोर आलंय की माहेरी आलेल्या पत्नीचे तिच्या पतीनेच आपल्या मित्रांच्या सहाय्यानं सिनेस्टाईल पद्धतीने तिच्या आई समोरूनच अपहरण केल्याची घटना उघडकीस आली आहे. दोन महिन्यांपूर्वी अर्थात जानेवारी महिन्यात या प्रेमयुगलांनी प्रेमविवाह केला. नवरा सतत मारहाण करतो म्हणून मुलगी माहेरी निघून आली होती. पत्नी सासरी यायला तयार नाही म्हणून पती संतापला आणि आपल्या मित्रांच्या मदतीनं आपल्या पत्नीला अपहरण करून उचलून आणण्याचा त्यानं डाव रचला. काल सायंकाळच्या सुमारास ही पत्नी, तिची आई आणि भाऊ सिन्नर तालुक्यातील पांगरी बस स्थानक येथे रस्त्यानं पायी जात असतानाच पती मागून कारमधून त्याच्या मित्रांसमवेत आला आणि पत्नीच्या आईला ढकलून देत आपल्या पत्नीला बळजबरीनं गाडीमध्ये कोंबले. या दरम्यान तिच्या आईनं आणि भावानं प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा प्रयत्न अपुरा पडला. या संपूर्ण अपहरणाचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. वैभव पवार असं या पतीचं नाव आहे. वैभवनं आपल्या पत्नीला संगमनेर येथे कारने नेत तिला तिथे उतरवून आपल्या तीन मित्रांना कारसह माघारी पाठवून दिलं. त्यानंतर या पती पत्नीने बसने लोणी आणि नंतर शिर्डी येथे प्रवास केला. तिथून ते गावी परतत असताना वावी पोलिसांनी त्यांचे लोकेशन ट्रॅक करत शिर्डी येथून त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर मुलीच्या फिर्यादीवरून नवऱ्याविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल झालाय. या संदर्भात वावी पोलिसांनी तरुणाला अटक केली असून त्याला एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच अपहरणासाठी त्याला मदत करणाऱ्या तीन संशयितांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कारमधून आपल्या मित्राच्या बायकोचं अपहरण करण्यासाठी मदत करणाऱ्या वैभव पवार याचे तीन मित्र या प्रकरणात पोलिसांसमोर आरोपी म्हणून उभे ठाकलेत. प्रेमविवाह झालेल्या या दोघांचा संसार सुरळीत चालावा म्हणून मदतीच्या भावनेनं गेलेले ते तीन मित्र पोलिसांच्या लेखी अपहरणातील आरोपी झालेत. पोलीस त्यांच्या मागावर असून मित्राला केलेली ही मदत त्यांना मात्र गुन्हेगारीचा डाग लावणारी ठरणार आहे. प्रेमविवाह केला, त्यानंतर पतीने मारहाण केली म्हणून पत्नी माहेरी निघून गेली. त्यानंतर होत असलेले वाद इथपर्यंत सगळं काही ठीक होतं, मात्र पत्नी सासरी येत नाही म्हणून तिला थेट अपहरण करून घेऊन येणं ही पद्धत कितपत योग्य आहे? प्रत्येकाला जगण्याचं स्वातंत्र्य दिलंय. पत्नी नसेल येत तर तिला प्रेमानं समजावून सांगणे, तिची समजूत घालणे हे पतीचे आद्य कर्तव्य आहे. संसार हा दोघांचा असतो, तो दोघांनी मिळून एकमेकांना समजून घेत प्रेमाने जबाबदारीने केला पाहिजे. प्रेमविवाह केला तर तो निभावण्यासाठी दोघांनीही प्रयत्न केले पाहिजे, परंतु वाद झाले म्हणून पत्नीने माहेरी निघून येणं आणि पत्नी येत नाही म्हणून तिचे थेट अपहरण करणे हे एक प्रकारे गुन्हेगारी प्रवृत्तीचेच लक्षण दिसून येत आहे. Lokmat डॉट कॉम साठी किरण नाईक, nashik.